काही चांगल्या बॅग आहे ना पर्स,
हम्म.
हे पण हा नाही. तर इथे ना मी पाच लिटर घेते, पाच लिटर. तर इथे गुड्डीला म्हणते मग बघ तुझ्यासाठी.
Work hard, dream big, never give up.
हा ते पण मस्त आहे. तर इथे मस्त चहा ठेवलेला आहे आणि आता वाजले आहे पाच. तर तेच डीमार्टला जायचं होतं, थोडासा किराणा करायचा होता. तर मग आता याच्यावर मी ना डायरीवर अजून लिहिलेलं नाही, तर तिथे लिहून घेते.
As compare to stock तरीके से जो उसके ऊपर कोटिंग वोटिंग होने वाला है और प्रॉपर तरीके से सब कुछ मैं ही करने वाला हूँ।
पण आधी चहा पिऊन घेऊ म्हटलं.
फोर्टी परसेंट बन चुका है और इसका ऑब्वियसली अभी भी सिक्सटी परसेंट बनना बाकी है। और ये है क्या, ये चीज़ है क्या, तो ये मैं आपको दिखाता हूँ। इसका फिनिशिंग नहीं आया, देखो कुछ फिनिशिंग नहीं आया, इसका फिनिशिंग आना बहुत बाकी है।
तर इथे चहा पिते.
देखो इजी टू गो है, ऐसे लग जाएगा ये यहाँ पे।
आणि ना टेरेसवर त्या दिवशी तुम्हाला दाखवलं होतं वांग्याचं झाड आहे, दोन वांग्याचे झाड, त्याला एक वांग आलं होतं, किती मोठं आलेलं आहे बघू शकता.
ये लगने वाला है
आणि हे गावठी वांगे आहे, गावरान हिरवे, त्याच्यात त्याला काटे असतात खूप आणि चवीला पण इतकं छान लागतं.
ऑब्वियसली।
तर मस्त भाजून वगैरे चटणी करणार. आणि इथे ना वैभवने मस्त शेंगा आणलेल्या आहे त्यांच्या हॉस्पिटलला, तीन चार झाडे तुम्हाला दाखवले होते मी शेवग्याच्या शेंगाचे. तर एवढ्या शेंगा निघाल्या बघू शकता किती.
आपको सेम रैम सेक्शन में देख सकते हो
तर असे घ्यायला गेल्या तर नुसत्या चार पाच अशा राहतात, पंधरा रुपये पाव मिळतात, तर तीन चारच मिळतील अशा.
करके इसको परसेंट तक।
तर एवढे आणलेले आहे बघू शकता मस्त. तर फ्राय पण छान लागतात. नंतर सूप सूप तर करतेच मी नेहमी, पण आता हे वेगळं करेल काहीतरी पिठल्यामध्ये वगैरे भारी लागतात, करेल मी एकदा. आता दोन तीन वेळेस भाजी होईल याची. तर तेच किराणा करायचा होता, तर मग थोडा आराम केला, झोपले आणि आता लिहून घेते काय काय आणायचं चहा पिल्यानंतर.
हो जाता है और वो प्रोसेस क्या होता है, बात करो तब ऐसा जब म्यूजिक सुनोगे ना भाई बहुत ज्यादा प्यारा सा साउंड आता है।
मोठा कप
लग जाएगा और
कप नाही, मगची कमी नाही <laughs> तेव्हा. आई ग गरमी
जहाँ से लगाएंगे
या पातल्यामध्ये लगेच जातो एकतर.
नाही जास्त ना गरम दूध ना डायरेक्ट टाकलं. आता इथे मी चहा पिऊन झाला आणि आता लिहून घेते इथे काय काय लागतं ते. तर तेल,
ये साले जान से तोड़ दूंगा, ठीक है ना।
शेंगदाणे
ये
शेंगदाण्याचा पावडर,
अभी सारे के सारे लोग ना हमें घूर रहे हैं यार, कसम से।
टिश्यू, अजून
हम लोग नहीं है।
तर अजून तेल, शेंगदाण्याचा पावडर, टिश्यू, तर इथे मी वस्तू लिहून घेतलेल्या आहेत.
Kawasaki Ninja Z X के लिए कितना धमाका हुआ।
बघू.
Z x की अप्रोक्स ऑन रोड प्राइस है eighteen lakhs eighty five thousand. छह लाख की डाउन पेमेंट करने के बाद loan amount twelve lakhs eighty five thousand और उसमें वही होगा तीन साल और नाइन परसेंट इंटरेस्ट के साथ मंथली ई एम आई आता है सिर्फ थ्री थाउजेंड के आसपास।
तर इथे मी ना सगळं लिहून घेतलेलं आहे वस्तू ज्या ज्या आणायच्या त्या. तर बघू आता कुठे जातो किराणा आणायला. तर अजून मला लक्षात आलं तर मग मी अजून लिहून घेईल इथे.
पंद्रह की माइलेज के साथ एवरेज टू किलोमीटर चलाने पे तेल का खर्चा चार हजार।
तर चला आता मी रेडी होते आणि मग रेडी झाली की बोलते तुमच्याशी.
सब मिला के।
तर इथे आवरून झालेलं आहे माझं. तर चला आता निघतो आणि किराणा घेऊन येतो. कानठे नाही घातले, सिम्पल असंच ठेवलेलं आहे. तर पर्स घेतली मी आणि असं ठेवलं आहे सिम्पल लुक. तर चला आता पटकन घेऊन येते किराणा. आणि स्वयंपाकाचं पण ठरलं नाही अजून काय करायचं. तर इथे ना बॅगला हे लावून देत नव्हते, तर ही एवढी मोठी ग्रीन बॅग फिरवायला लागते आम्हाला, पण तेच नाही आवडत मला डीमार्टचं.
हा आहे अर्धा किलोची शेंगा. हा तर इथे ना मला मसूरची डाळ घ्यायची होती. अख्खी मसूर सगळं पण एक एक किलोचं आहे, एक किलो आहे. पण मग ही मसूर ना एवढी चांगली लागत नाही, जी गावठी असते ना एकदम भरीव, ती चांगली लागते. तर आता डाळ तिकडून घेईल मी, डाळीचं पीठ पण तिकडून घेईल, कारण डाळीचं पीठ एकाहत्तर रुपये किलो आहे. आणि इथे ना मीठ घेतलं मी रॉक सॉल्ट एकोणचाळीस रुपयाला, चाळीस रुपयाला एक. आणि हे वेगळं आहे का इथे? हे हे
कंपनी वेगळी आहे.
तर तेलाचं आहे, सूर्यफूल घेतो आपण, सूर्यफूल. तर इथे ना मी पाच लिटर घेते, पाच लिटर. याला याला धक्का लावू नको हा. तर हे स्वाद डीमार्ट कंपनी आहे, ते घेते एकशे चौवेचाळीस रुपयाला एक किलो. चला आता तेलाच्या पिशव्या तर झालेल्या आहे. आता टिश्यू पेपर आणि भांड्याचं लिक्विड, वॉशिंग मशीनचं लिक्विड आणि इलायची, बस एवढंच बाकी. इलायची इकडे जावं लागेल, घेऊन जायचं का इलायची तिकडे घ्यायला?
हा.
तर इथे इलायची घेते, इलायची मला आवडतेच कारण चहामध्ये. तर ही किती ग्रॅमची आहे? दहा ग्रॅमची, एकोणचाळीस रुपयाला आहे, पासष्ट रुपयाची. दोन घेऊन टाकते. तर ह्या दोन घेते. आता बाकी तर झालेलं आहे सगळं, फक्त आता ना टिश्यू पेपर आणि लिक्विड राहिलं.
लिक्विड.
चला लिक्विड पाच लिटर. तर इथे डीमार्ट मध्ये आता भांडे इतके छान आले, तर बघू शकता हे जाड आहे एकदम, पण सेव्हन्टी नाईन रुपीजला आहे. आणि दिवा आहे, दिवा आहे का काय ते धूपचं एवढं काही खास वाटत नाही ना आता, जुनी स्टाईल झाली. आता इकडे तर सगळं कपड्यांचंच आहे. तर किराणा सगळं झालेला आहे भरून. आता आजच फिरतो आम्ही, कपड्यांचं बघतो आणि मग जातो. वेगळाच आहे
बघ इकडे.
पण ना हे क्वालिटी चांगली असेल, ही क्रॅचेस असाल का त्याला पडता लवकर.
हम्म.
म्हणून मग काय कियाराला का ए हे बघ, दाखव दाखव गुड्डी मावशीकडे. <laughs> भारी आहे, दाखव कसं दिसतं. एकोणपन्नास रुपये
लक्ष असणारे मॅडम यांनी त्वरित कस्टमर केअरशी संपर्क साधावा.
कॉडसेट, अशी पॅन्ट आहे आणि असं टॉप आहे असा.
हम्म.
पण कापड नाही चांगलं, एकदम पातळ आहे कापड. पण ह्या वेळेस ना डीमार्टला खूप डल कपडे आलेले, बघू शकता एकदम डल डल कपडे. मी जो ड्रेस घेतला ना इतका छान मिळाला मला.
<laughs>
असं नाही विचारत मी, बरोबर माझ्या पद्धतीने.
नाही नाही, एवढ्यांना नाही
हे बघ नाही मंडाला काय म्हणला, मंडाला आर्ट आहे का ही
हम्म. हा. हा.
बॅग चांगलं मिळतात का इथं? छान आहे ना,
हम्म.
काही चांगल्या बॅग आहे ना पर्स.
हम्म.
हे पण ना नाही चांगली आहे ना, म्हणजे क्वालिटी चांगली आहे. पण ते दिसला ना. तर इथे गुड्डी आहे, सगळ्या व्हिडिओ गुड्डी शूट करत होती <laughs> कियारा. तर शॉपिंग तर झालेली आहे, आता असंच फिरतोय आम्ही. हे बघ ना, एकशे एकोणपन्नास ला आहे.
भारी ना, असं असं मस्त करायला.
आणि माझं शिक्षण आवडतं मग. तर इथे गुड्डीला म्हणते मग बघ तुझ्यासाठी.
Work hard, dream big, never give up.
हा ते पण मस्त आहे, तो पण मस्त आहे बघ. हा आहे
पण ही बाईक आहे, मुलांचं वाटतं ना ते, मुलांचं.
पण बाईक वाला आहे. हा दुसरे खाली पण आहे ना वेगळे खाली बघ अजून इथे एवढे. तर गुड्डीला हा एक आवडला आणि कपडे पकडायला पण खूप छान आहे, मॅट फिनिश आहे.
ब्ल्यू आहे
आणि हा एक ब्ल्यू आहे. बघ कोणता घ्यायचा तुला.
मला, हा कॉफी मस्त ना.
कॉफीसाठी छान आहे. लव नाव ह्याचा हा वेगळाच डिफरंट एकदम. हे ना पकडायला कसं आहे.
छान आहे ना? नाही ना, बरोबर आहे ना. मागच्या वेळेस मी ना वाट्या घेतल्या होत्या इथून अं, आपल्या डिश वॉशर मध्ये ना सगळ्या उलून गेल्या वाट्या, तर अशाच घेतलेल्या मी सगळ्या वाट्या, पण मग ह्यावेळेस नाही घेत मी. का ते खूप जाड आहे हे, काय पण ते मॅरिनेट करून ठेवायचं का? तर मी एक काचेचं बाउल घेतलेला आहे असा, अं, दीडशेलाच आहे, मॅरिनेट करून ठेवायला वगैरे. तर वैभव कसे करतात ना नेहमी पिझ्झा वगैरे, तर मॅरिनेट करून चिकन विकन. तर कढई खूप छान आहे, बघू शकता, सातशे नव्याण्णव. पातेले पण मस्त आहे.
Baby bottle.
Bottle आता बेबी नाहीये तू.
<laughs>
अशी पातेले घ्यायची भातासाठी का?
हा,
भारी आहे ना ब्लॅक पर्लचे. कितीला आहे? चारशे.
डिश वॉशर मध्ये पण टाकू शकतेस.
नाही नाही, हे नाही चालत, पांढरे होऊन जातात मग हाताने टाकते हा.
डिशवॉशर मध्ये नाही चालत? हा का?
आता माझ्याकडे बघ ना एवढी मोठी कढई आहे, ही अशी आहे, पण हे नाही चालत ग.
हा,
पण मग छान वाटतं ना त्यात करायला जरा.
काय पण खीर वगैरे ना.
हा ना, मला घ्यायचं हे सगळं निघून जातं डिशवॉशर मध्ये कोटिंग.
हम्म, नाही ते कोटिंगच नाही यूज करायचं.
हा, आता हे ना स्टेनलेस स्टीलचे काही नाही उपयोग ते.
हम्म, छोट पाहिजे होतं चहासाठी.
असा ग्रिलवाला पॅन पाहिजे होता ना मोठा, असं आणलं बघ मी ते पॅन छोटा.
हम्म.
ए हे बघ
हम्म.
छोटासा डोसा तवा. पोळी एवढी काही जण एवढीच पोळी करतात ना, एकदम कमी थोडीशी, पण छान निघाल.
हा,
मला हे भांडे आवडले. दोनच उरले, तीनच उरले पातेले, पण पाचशेला आहे.
<laughs> हे बघ याची प्रिंट, याची प्रिंट रोल,
हम्म.
प्रिंट दाखव, प्रिंट मागची.
तर भारी ना, व्हिडिओज वगैरे काढायला छान आहे म्हटलं, रेसिपीचे वगैरे.
<laughs> हा. हा.
आणि कुठे हे बघ, लकीला असंच ना कुकर छोटा पाहिजे होता, ते छान आहे एकदम, एवढं बघू शकता.
हा, मिनी कुकर. हा, पण मग ते ते चिकन किती करता?
हा
जास्त करता, त्यांना मोठाच पाहिजे, बरोबर आहे ते.
पण भारी. हे बघ, हे भाजीसाठी भाजी पण करता येते, त्याचं झाकून कुठे गेलं काय म्हणजे असं चपट.
हम्म. हम्म.
हे छान आहे. आणि अजून हे मस्त आहे बघ, हे तर एकच लिटरचं असेल, ते माझ्याकडे घरी आहे ते दीड लिटरचं आहे, एक लिटरचं.
हम्म. हम्म.
तर मी आली ना नेहमी भांडे बघतेच, माझं सेम असंच आहे, बघू शकता हॉकिनचं असंच सेम टू सेम. तर भांडे तर बघून झालेले आहे, शॉपिंग झालेली आहे. बाकी टी आर इथे बाथरूमला. आणि आता ना वॉटर बॉटल्स पण खूप प्रकार आलेले वॉटर बॉटलमध्ये. आणि डी I वायला ना खूपच महाग आहे, पण इथे स्वस्त आहे बघा. अशा डायरेक्ट मोठ्या मोठ्या पिचकारी. हा हे बघ, अगं मोठं घेऊन काहीच फायदा नाही गोळीला गुटचे बियांना घेतल्या काहीच फायदा नाही, छोटं छोटं चांगलं. तर रंगपंचमीसाठी त्या दिवशी खूप आल्या होत्या पिचकाऱ्या, पण आता सगळ्या गेलेल्या आहे आणि स्वस्त भेटत एकदम. तर तेच आता बिल करून घेतो, शॉपिंग तर झालेली आहे आमची. चला चल ना जाऊ. बापरे, बघता बघता अंधार होऊन गेला.
तर बघता बघता अंधार होऊन गेला, संध्याकाळ झाली आणि पुढचा व्ह्यू बघू शकता किती छान दिसतोय. आणि ज्या ज्या वस्तू लागणार आहेत त्या घेतल्या आहे आम्ही. तर तेच वैभव आणि कियारा पुढे गाडीवर, तर मी आणि माझी बहीण माझी ह्या गाडीवर आहे, ॲक्टिवावर आहे. तर इतकं छान वातावरण आहे आणि इतकं सुंदर दिसतंय ना, बघू शकता व्ह्यू पुढचा. तर तेच आता एका ठिकाणी आम्ही मस्त चहाला थांबू, चहा प्यायचा टाइम झालेला आहे, तर चला.
मस्त गरमागरम चहा.
चाय.
तर इथे थांबलो जाता जाता, तर गरम गरम मस्त चहा. आणि तुम्ही पण या चहा प्यायला. तर इथे मस्त जेवण झालेलं आहे. किचन पण पूर्ण क्लीन करून घेतलं, किचन आवरून घेतलं, गॅस पण पूर्ण क्लीन केलेला आहे. जेव्हा आपण नॉनव्हेज काही करतो ना, मी त्यावेळेस गॅस वगैरे घासूनच घेते, म्हणजे पूर्ण क्लीन करते पुसून. आणि इथे भांडे पण एक्स्ट्राचे घासून घेतलेले आहे इथे. आणि डिशवॉशरला भांडे पण लावून दिले दिलेले आहे. तर आता एक तास बाकी फक्त, तर तेच आम्ही किराणा काय करून आणला हे दाखवते तुम्हाला. पहिल्यांदा तर हे आणलं More Light extra power liquid detergent. पाच लिटरचं डिटर्जंट फक्त आणि फक्त तीनशे एकोणपन्नास काहीतरी पडले, साडेतीनशेला पडलेलं आहे. पाच लिटरचं आहे, तर हे मला तीन चार महिने जाऊ शकतं. तर हे लिक्विड वॉशिंग मशीनसाठी, तर टॉप लोड आणि फ्रंट लोड दोन्ही याच्यामध्ये वापरू शकतो आपण. तर तेच छान आहे, वापरून बघू म्हटलं. आणि पाच लिटर मिळतंय तर भरपूर स्वस्त आहे. More Light extra power liquid detergent.
Mummy मम्मी तुटला
तर ते त्याच्यात शॉपनर आहे बघ, त्या याच्यामध्ये
कुठे?
आपल्या ड्रॉवरमध्ये बघ. तर असं आहे, हे घेतलं. त्याच्यानंतर पिंक सॉल्ट आहे ना, म्हणजे रॉक सॉल्ट, त्याच्या दोन पुड्या घेऊन आली आहे मी. तर एक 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 पुडी एकोणचाळीस एकोणचाळीस रुपयाला पडली. तर हे घेतलं एवढं दोन पुड्या. त्याच्यानंतर शेंगदाणे घेतले, अर्धा किलो शेंगदाणे, कारण आधीचे पण आहे शेंगदाणे म्हणून अर्धाच किलो घेतले. त्याच्यानंतर आपलं रेड लेबल चहा पुडा घेतला. आणि मेन म्हणजे मला तेल घ्यायचं होतं, तर इथे तेलाच्या पिशव्या घेतलेल्या आहे, पाच लिटर म्हणजे पाच पिशव्या घेतलेल्या आहे मी. त्याच्यानंतर हे घेतलं गालाचा स्क्रब, सुपर स्क्रब म्हणजे घासणी, ती घेतलेली आहे. नंतर जिरे घेतले आणि त्याच्यानंतर इलायची घेतलेली आहे. तर एवढा सारा किराणा केलेला आहे आपल्या डीमार्टमधून. काही नाही, थोडाच केला, जास्त नाही, कारण साखर मी आधीच पाच किलो आणलेली आहे. आता महिना झाला असेल तरी आहे अर्धी साखर आहे अजून, म्हणजे दोन तीन किलो आहे अजून. त्याच्यानंतर बाकी मग डाळी वगैरे सगळंच आहे. साबण वगैरे तर ते आणूनच ठेवते मी, तर ते काही आणायची गरज नाही पडली मला. फक्त टिश्यू पेपर मी विसरली, जे किचन टॉवल आहे ना पुसायचे ते विसरली, ते काही नाही नंतर आणून देईल. तर आता मी हे ठेवून देते सगळं. तर तुम्हाला माहिती मी तेलाच्या पिशव्या इथे ठेवते सगळ्या, तर ह्या बास्केटमध्ये ठेवून देणार. तर याच्यात तेलाच्या पिशव्या ठेवते, याच्यात हे ठेवते जिरे वगैरे, चहापत्ती आणि शेंगदाणे फ्रीजमध्ये ठेवते.
मीठ. तर सगळा किराणा ठेवून दिला आणि लिक्विड ते वॉशिंग मशीनच्या तिथे नेऊन ठेवणार, तर इथेच ठेवते सध्या. तर असा किराणा केला आहे डीमार्टमधून. तर इथे आता मी ना भाज्या निवडून ठेवते. पालक आणि मेथी घेऊन आलेली ना, तर भाज्या निवडून ठेवते. तर असा होता माझा पूर्ण ब्लॉग, कसा वाटला ते नक्की सांगा. आज डीमार्टला गेलो, माझी बहीण, मी आणि वैभव आम्ही गेलो. आई वैभव मी जाणार होतो, पण मग तिला म्हटलं चल फिरून येऊ, तिला पण सोबत नेलं आणि कियाला नेलं. विहान क्लासला गेला होता. त्याच्यानंतर घरी आलो, म्हटलं काय करायचं, तर माझ्याकडे मसाले होते बटर चिकनचे सुहानाचे, तर म्हटलं आज बटर बटर चिकन करू आणि चपात्या करून थोडाच भात करू. तर पोळ्यांसोबतच इतकं छान लागलं, तर भात तसाच उरलेला आहे, थोडासाच खाल्ला. तर असं होता. आणि डीमार्टमधून मी काय काय आणलं तुम्हाला ते दाखवलंच. तर असा होता तर असा होता माझा पूर्ण ब्लॉग. कसा वाटला ते नक्की सांगा. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग पूर्ण बघायला आवडला असेल किंवा माझी डीमार्टची शॉपिंग आवडली असेल, डीमार्टमधला आवड आवडला असेल किंवा मी केलेलं बटर चिकन तुम्हाला आवडलेलं असेल रेसिपी, तर नक्की नक्की लाईक करा आणि कमेंट करून सांगा कसं झालं आणि नक्की करून बघा घरी. तर व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. जर आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.